Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
Solapur railway विभागाचे रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
भारतातील 10 सर्वात स्वच्छ रेल्वे स्थानकांमध्ये समावेश असलेल्या Solapur रेल्वे विभागाने सन 2023-24 या आर्थिक वर्षात दमदार कामगिरी केली आहे. नुकत्याच संपलेल्या आर्थिक वर्षात Solapur रेल्वे विभागाने 1231 कोटी रुपयांचे उत्पन्न मिळवले आहे. हेच उत्पन्न गेल्या वर्षी 1104 कोटी रुपये इतके होते. Solapur रेल्वे विभागाला मालवाहतुकीतून 611 कोटी रुपये उत्पन्न मिळाले तर प्रवासी वाहतुकीतून 545 कोटी 78 लाखांचे उत्पन्न मिळाले. तिकीट तपासणीमुळे Solapur रेल्वे विभागाला तब्बल 37 कोटी रुपये मिळाले आहेत. केटरिंगच्या माध्यमातून 1 कोटी 46 लाख तर जाहिरात उत्पन्नाच्या माध्यमातून Solapur रेल्वे विभागाला 2 कोटी 12 लाखांचा महसूल मिळाला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत प्रवासी वाहतूक तसेच मालवाहतुकीतून 15 ते 20% उत्पन्न वाढीव मिळाले आहे. Solapur रेल्वे स्थानकावर सध्या विमानतळावर ज्याप्रमाणे सुविधा असतात त्याच धर्तीवर सुमारे 55 कोटी रुपये खर्चून विविध कामे सुरू आहेत. त्यामुळे Solapur रेल्वे विभागाने नेत्रदीपक अशी कामगिरी केल्यामुळे नक्कीच Solapur चे नाव पुन्हा देशपातळीवर झळकले आहे. विभागीय व्यवस्थापक नीरज कुमार दोहारे यांच्या नेतृत्वाखाली विक्रमी महसुली कामगिरी केल्याबद्दल रेल्वे खात्याकडून कौतुक होत आहे. Solapur चे तापमान काही केल्या कमी होईना, आजही नोंदवले 41.5 अंश डिग्री सेल्सिअस एवढे तापमान. Solapur लोकसभा मतदारसंघासाठी काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे तसेच भाजपचे राम सातपुते यांच्या विरोधात आता वंचित बहुजन आघाडीने राहुल गायकवाड यांना उमेदवारी दिल्यामुळे निवडणूक तिरंगी होणार.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
रमजान ईद निमित्त Solapur शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 3 एप्रिल रोजी सायंकाळी 4 वाजता बोलावली शांतता कमिटीची बैठक. रिझर्व्ह बँकेला 90 वर्ष पूर्ण झाल्यामुळे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 90 रुपयेच्या चांदीच्या नाण्याचे करण्यात आले लोकार्पण. फडणवीस नुसत्या थापा मारतात, ते फसणवीस आहेत, प्रणिती शिंदेंची टीका.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
रमजान ईद निमित्त Solapur च्या विजापूर वेस्टमध्ये उद्यापासून सुरू होणार मीना बाजार. माढा लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार रमेश बारसकर म्हणाले, तरुणांच्या लग्नाचा प्रश्न सोडवणार.
तरुणांची लग्न होत नाहीत, हा देखील प्रामुख्यानं माढा लोकसभा मतदारसंघातला नसून तर सबंध Maharashtra तला हा प्रश्न आहे. या प्रश्नावर खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी काम करणार आहे.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जामीन न मिळाल्याने आता 14 दिवसांसाठी तिहार कारागृहातच राहावे लागणार. देवेंद्र फडणवीस म्हणाले, महादेव जानकरांना मत म्हणजे मोदींना मत. जानकरांसारखा खासदार दिल्लीला पाठवणे ही आता परभणीकरांची जबाबदारी. माजी पोलीस अधीक्षक अब्दुल रेहमान लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात. धुळे मतदारसंघातून वंचितने दिली उमेदवारी, राजकीय गणिते बदलणार.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल 7709852008.
आरोग्य विभागात 6500 कोटींचा घोटाळा, अँब्युलन्स खरेदीत 539 कोटींचा भ्रष्टाचार. रोहित पवारांनी पत्रकार परिषद घेऊन दिली माहिती. नाना पटोले म्हणाले, वंचितने 7ही जागांवर पाठिंबा दिला तर प्रकाश आंबेडकरांच्या अकोल्याच्या जागेवर पुनर्विचार करू. मराठवाड्यात उष्माघाताचा पहिला बळी. पैठण तालुक्यातील बिडकीन येथे 30 वर्षीय युवकाला रुग्णालयात नेण्यापूर्वीच मृत्यूने गाठले.
जॉनी लिव्हर नंतर गुजरातचा लिव्हर आमचं मनोरंजन करतोय, संजय राऊतांची मोदींवर थेट टीका. नटरंगी नाचा, जनता चपलेने तोंड फोडेल, संजय तुला सोडणार नाही, प्रसाद लाड यांचा संजय राऊत यांच्यावर जबरी टीका.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
चिखलीकरांच्या प्रचारासाठी आलेल्या अशोक चव्हाणांना मराठा समाजाचा विरोध, लोकांची गर्दी पाहून चव्हाणांनी गावातून घेतला काढता पाय. माढा लोकसभा मतदारसंघातून लढण्यास मोहिते पाटलांनी नकार दिल्यास मी निवडणूक लढणार, प्रवीण गायकवाड यांनी शरद पवार यांची भेट घेऊन निवडणूक लढण्याची तयारी दर्शवली. परभणी लोकसभेसाठी स्थानिक नेत्यांच्या उपस्थितीत महायुतीचे उमेदवार महादेव जानकर यांनी भरला उमेदवारीचा अर्ज. मोदीजी आणि सब कुछ मोदीजीच, ये तो सिर्फ ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है, देवेंद्र फडणवीसांचं परभणीत तुफान भाषण व्हायरल.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.